नमस्कार, मिशन नवोदय उपक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. बघा, मागील व्हिडिओमध्ये आपण कोन आणि कोनाचे प्रकार समजून घेतले, त्यातले महत्त्वाचे जे काही मुद्दे होते ते समजून घेतले. आता आपण डायरेक्ट स्वाध्यायाला सुरुवात करणार आहोत. छोटा स्वाध्याय आहे, ते आपण बघूया. पहिला प्रश्न एक, पुढील पैकी सरळ कोनाचे माप कोणते? सरळ कोन, सरळ कोन आपल्याला माहिती आहे म्हणजे 180 अंश. हा पूर्ण कोन, हा विशाल कोन म्हणजे 180 90पेक्षा जास्त आणि 180पेक्षा कमी, आणि हा प्रविशाल कोन, हा प्रविशाल कोन येईल 270 म्हणजे 180पेक्षा जास्त आणि 360पेक्षा कमी. ओके, हे तुम्हाला एकदा लक्षात आलं ना तर कोणताच प्रश्न अडचण येणार नाही. बघा, पुढीलपैकी कोणती आकृती प्रविशाल कोन दर्शवते? प्रविशाल कोन बघा, ही लघु कोन दर्शवते 90पेक्षा कमी, ही विशाल कोन दर्शवते, हा काटकोन दर्शवतो आणि हा प्रविशाल कोन म्हणजे आरंभस्थिती इथून आणि इथून हा म्हणजे 180पेक्षा मोठा आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी प्रविशाल कोन. हा जर काटकोन विचारला असता तर हा, विशाल कोन विचारला असता तर हा, लघुकोन विचारला असता तर हा, म्हणजे एकाच प्रश्नावर आपले चार प्रश्न तयार होऊ शकतात, कोणताही प्रश्न येऊ शकतो, तेवढं लक्षात ठेवा. बघा, प्रश्न तिसरा, कोन तयार करतात? दोन रेषा नाही, दोन रेषाखंड नाही, दोन किरण ते पण नाही येणार. सामायिक बिंदू असणारे दोन रेषाखंड, सामायिक बिंदू असणारे दोन रेषाखंड, हां हे मात्र येईल, कारण की आता इथं जर बघितलं, आता दोन रेषा, आता मी सांगतो या दोन रेषा कोन तयार होतो का? नाही. दोन रेषाखंड कोन तयार होतो का? नाही. दोन किरण जरी म्हटलं तरी कोन तयार होतो का? नाही. पण सामायिक बिंदू असणारे, सामायिक बिंदू असणारे दोन रेषाखंड, दोन रेषाखंड समजा आपण रेषाखंडच काढला म्हणजे त्या ठिकाणी कोन तयार होतो, म्हणजे पर्याय क्रमांक डीच बरोबर आहे. बघा पुढे, कात्रीच्या जोडलेल्या पात्यामध्ये, कात्रीच्या जोडलेल्या पात्यामध्ये पुढीलपैकी कोणता कोन तयार होणार नाही? बघा, कात्रीच्या जोडलेल्या पात्यामध्ये पुढीलपैकी कोणता कोन तयार होणार नाही? बघा, लघु कोन तयार होऊ शकतो, काटकोन पण तयार होऊ शकतो आणि विशाल कोन पण, प्रविशाल कोन मात्र तयार होणार नाही. तो पूर्णपणे सरळ याच्यातून पूर्ण वाक हे होणार नाही. विशाल कोन होऊ शकतो म्हणजे 120 110 अंशाचा कोन तयार होऊ शकतो, पण प्रविशाल कोन तयार होणार नाही. बघा, पुढीलपैकी कोणत्या घड्याळाच्या दोन काट्यांमध्ये काटकोन झालेला आहे? आता इथं काटकोन झालेला आहे का? तर नाही, इथं नाही, इथं लघुकोन. आता राहिला प्रश्न हा आणि हा दोन्ही साम्य आहेत, मग इथं गोंधळून जायचं नाही, इथं पण काटकोनसारखं दिसतो, इथं पण काटकोन दिसतो. पण बघा, ह्या ठिकाणी सहाला, बघा सहाला 15 मिनटं बाकी आहेत पूर्ण व्हायला, म्हणून तो 6चा काटा इथपर्यंत आला असेल, पण पूर्ण 6वर आहे का, तर नाही, आणि हा काटा 9वर आहे, त्यामुळे याच्यात काटकोन होणार नाही. काटकोन फक्त हा 3 बरोबर याच्या सेंटरला आहे आणि हा मिनिट काटा बरोबर 12च्या सेंटरला आहे, म्हणजे याच्यामध्येच काटकोन तयार होतो. बारीक निरीक्षण करायचं, बारीक निरीक्षण केल्यानंतर आपल्याला समजेल की काटकोन फक्त ह्या रेषेत तयार झालेले आहे, याच्यामध्ये नाही. हा बघा, मध्यान्होत्तर 3:45 वाजता 3:45ला घड्याळाच्या मिनिट व तास काट्यामध्ये कोणता कोन तयार होतो? मिनिट काटा व तास काट्यामध्ये कोणता कोन तयार होतो? बघा इथं जर थोडंसं निरीक्षण केलं, हा बघा, हा तास काटा आहे समजा 3 वाजता म्हणजे तास काटा, आणि मिनिट काटा कुठे येईल? 45वर, म्हणजे 45वर. आणि त्याच वेळेला तास काटा हा 4च्या इथं दरम्यान झालेला असेल. बघा 4च्या दरम्यान हा नाही हा इथं, मग तो सरळ कोन पण नाही होणार तो, कारण की 3च्या पुढं आलेला असेल का नाही निम्म्यापर्यंत, म्हणजे 15 मिनटं बाकी 4 वाजायला, 3 वाजून म्हणजे 3:45 वाजता, हे काय आहे 3:45 वाजता, 3 वाजून 45 मिनटं म्हणजे 3:45 वाजता, म्हणजे तास काटा ह्या ठिकाणी असेल आणि मिनिट काटा ह्या ठिकाणी. मग यांच्यामध्ये कोणता कोन तयार होईल? तर इथं फक्त विशाल कोन तयार होऊ शकतो, सरळ कोन नाही, लघु कोन तर नाहीच आणि प्रविशाल कोन तर नाहीच, फक्त विशाल कोन हा तयार होऊ शकतो. म्हणून पर्याय क्रमांक आहे सी. बघा, पुढीलपैकी कशांमध्ये कोणाचा उपयोग केला जात नाही? हां, दोन रेषाखंडामधील वळणाचे प्रमाण, इमारतीचे मोजमाप, सागराची खोली मोजणे, क्रीडा स्पर्धा. बघा पहिला दोन रेषाखंडामधील वळणाचे प्रमाण, म्हणजे इथं कोण मापकाशी मोजलं जाईल म्हणून कोणाचा उपयोग होतोच इथं, इथं केला जात नाही, लक्षात ठेवा, केला जात नाही म्हणून इथं होणारच आहे. त्यानंतर सागरांची खोली मोजणे, सागराची खोली मोजण्यासाठी कोणाचा उपयोग होणार नाही. क्रीडा स्पर्धामध्ये आखायला म्हणजे मैदान आखायला कोणाचं माप गरजेचं आहे, इमारतीच्या मोजमापसाठी तर गरजेचंच आहे. मग तर काय आहे बीमध्ये कोणाचा उपयोग केला जात नाही. ठीक आहे. आठवा, पूर्ण कोणाचे माप किती असते? पूर्ण कोणाचे माप म्हणजे 360. हे लक्षातच कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं. सरळ कोणाचे माप 180, काटकोन 90 अंश, शून्य कोन 0 अंश आणि पूर्ण कोन 360. ओके, आता पुढचं आहे सोबतच्या आकृतीत कोणाची संख्या किती आहे?
बघा, असा जर प्रश्न असेल ना तर खूप सोपं आहे. आता मी त्रिकोणाच्या बाबतीत मी एक उदाहरण देतो, सेम असाच आहे, एक ट्रिक आहे. आता याच्यात एकूण किती त्रिकोण आहेत तर ओरिजिन एकच आहे, त्यामुळे मी याला नंबर देतो 1 2 3, 1 2 3, हा 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. आणि ह्या सगळ्यांची जी बेरीज केली ना, हां, 1 अधिक 2 अधिक 3 म्हणजे एवढे त्रिकोण असतात. एकदम सोपं आहे, हे एक कायमस्वरूपी ट्रिक. म्हणजे किती येते 6. आणि मग हीच ट्रिक इथं वापरली तर हा पहा 1 2 3, हां 3 कोण, 1 2 3, या सगळ्यांची बेरीज किती येईल 6. हां, 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, म्हणजे पर्याय क्रमांक आहे डी. अशा पद्धतीने तुम्ही जर समजा फॉर एक्झाम्पल अजून एक ओरिजिन दिला, अजून एक ओरिजिन दिला तर 4, मग त्यांची बेरीज किती येते 6 आणि 4 10, 10 कोन तयार होते. अजून एक ओरिजिन दिला 5, तर आता पहिले 10 होते, हे 5, 15 कोन तयार होतील. बघा किती रेषा देऊ द्या तुम्ही, ह्या पद्धतीने नंबरिंग टाकून घ्यायची आणि त्या सगळ्यांची बेरीज करायची. एकदम सोपी ट्रिक आहे, पण त्याचा ओरिजिन मात्र एक पाहिजे. हां, प्रश्न 10वा, या घटकातला शेवटचा प्रश्न. सोबतच्या चौकोनात किती कोन तयार झाले आहेत? कोन हा एक कोन, 2 3 4 5 6 7 आणि 8, किती आहेत? 8, 8 कोन तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने सोपा घटक आहे आणि इझी मार्क मिळवून देणारा घटक आहे. त्यामुळे ह्या घटकात असे कोणताही खूप काही डोकं लावायची गरज नाही. 2-4 मुद्दे तेवढे लक्षात ठेवा आणि निश्चितच हा घटक तुम्हाला समजला असेलच, आवडला असेलच आणि सगळे प्रश्न समजले असेलच अशी आशा व्यक्त करतो आणि इथं थांबतो.